या सर्वांनी लाईव्हला, बोला पटापट. झालंय का जेवण? दुर्वा फुले. जय हरी ताई, जय हरी मसाल्यावाल्या ताई, रामकृष्ण हरी. झालं का जेवण व माय? काय करत आहे मसाल्यावाल्या ताई? जेवण वगैरे झालं का नाही? जय हरी, जय हरी, श्री स्वामी समर्थ, गणगण गणात बोते. या पटपट सर्वांनी लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. दुर्वा फुले. निरंजन दादा, जय भीम ताई, नाशिकवरून. जय भीम दादा. निरंजन दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. झालं आहे का तुमचं जेवण वगैरे? काय म्हणते तुमच्याकडे पाणी पाऊस कसं आहे? चला लवकर लवकर खाली उतरा सर्वांनी. जय हरी, जय हरी. गायकवाड दादा, जय हरी दादा. झालं का जेवण वगैरे तुमचं? झालं का ताई जेवण? नाही हो संजय दादा, जेवण बाकी आहे. तुमचं झालं का संजय दादा जेवण? स्वागत आहे लाईव्हमध्ये. गायकवाड दादा, नाही नाही का? आमचं पण बाकी आहे अजून जेवण. स्वयंपाक बाकी आहे अजून, जेवण बाकी आहे अजून. चला लाईक करा पटापट. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा. नाही, बाकी आहे. हो, अजून जास्त नाही वाजले ना संजय दादा, 8:30 वाजले आताशी. एवढ्या लवकर जेवण केलं की मग रात्रीची भूक लागते ना.
लाईक दोन. जय भीम ताई दादा. जय भीम सुकेश दादा. झालं का जेवण वगैरे? लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. बाकीच्यांनी लाईक करत चला सर्वांनी पटपट पटपट. स्क्रीनला डबल टॅप केल्याने लाईक होतं. चॅनलला जे नवीन आलेले असतील त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा कसे आहेत तर कमेंट करून सांगा. लॉंग व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ टाकत आहे, लॉंग व्हिडिओ टाकत आहे आम्ही, ते बघत चला सगळ्यांनी आणि लाईक पण करत चला व्हिडिओला. मुले काय करतेत? आहे बाहेर खेळतंय. मोबाईलच लागतंय जास्त संजय दादा, नुसता मोबाईल मागतंय. शाळेतून आला की नुसतं मोबाईल मोबाईल मोबाईल. आता घेतला त्याच्याकडून मोबाईल. थोडा वेळ दिला की आता बाहेर आहे. मोबाईल घेतला की बाहेर थांबती आणि मोबाईल दिला की घरात थांबते, असं आहे. बोला सर्वांनी पटापट. स्क्रीनला डबल टॅप करा. तीनच लाईक झालेले आहे. माझा पण मुलगा नुसता मोबाईल मागतो, नुसतं मोबाईल मागते. आपण जर कोणासोबत बोलत असलो, समजा कोणी आलं बसायला बोलायला, तर त्यांचं ते आपल्याला बोलू देत नाही, काहीच नाही. नुसतं मोबाईल द्या, मोबाईल द्यायला की गपचूप बसतेत, नाही तर कोणाची गोष्ट कोणाला ऐकू देत नाहीत, असे आहेत. कुठे आहेत? पप्पा नाही येत एवढ्या लवकर. संदीप दादा हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईक करा आलेच आहात तर लाईव्हला. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा, पटपट लाईक डन करा. मोबाईल शिवाय लेकर, हां, मोबाईल घेतला असा समोर ठेवती आणि मग जेवती, आणि त्याच्याजवळून मोबाईल घेतला आपण की मग जेवणही बंद करून टाकते. असं पोरगा आहे ही, त्याच्या पुढे मोबाईल पाहिजे जेवता जेवता. लय बेकार काम आहे लेकरायचं, लय बेकार काम होईल बापा. आमच्या वेळेस तर TV नव्हती बापा, जेवशीन जेव नाही तर नको जेवू, असं होतं. संदीप पारखी दादा, ओळखलं का ताई? हो दादा ओळखलं. बोला दादा. जेवण झाले का सर्वांचे? चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. आणि सुपर चॅट सुपर स्टिकर करा, मेंबरशिप घ्या. 89 रुपयाची मेंबरशिप आहे. सुपर चॅट सुपर स्टिकर करा. हाय व माय, हाय व माय, काय करू राहिली व माय? जेवली काय व माय? घर बदललं का नवीन? हो, घर बदललं व माय. संदीप दादा, जेवली काय व दिदे?
काय आहे रे? लाईक करा पटापट पटापट. जेवण झालं का? नाही हो दादा, संदीप दादा, जेवण बाकी आहे. मच्छिंद्र दादा, 6 नंबरला लाईक डन. Thank you दादा, धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. पटपट पटपट बोला सर्वांनी. नमस्कार शरद दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. शरद दादा, जेवण झालं का तुमचं? लाईक करत चला. राम राम हो संदीप दादा, राम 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 राम. हो ताई, हो का शरद दादा? लय लवकर जेवले. गेले का संजय दादा? तुमचं झालं का? नाही हो शरद दादा, जेवण बाकी आहे अजून, जेवण बाकी आहे. पाऊस नाही, कसं आहे तिकडे? पाऊस चालूच आहे सकाळपासून. जेवण झालं माय? नाही हो माय. संदीप दादा, ताई ऐक ना. हां बोला दादा. लाईक करा पटापट पटापट पटापट. स्क्रीनला डबल टॅप करून लाईव्हला लाईक करा. हर हर महादेव, हर हर महादेव. संदीप दादा, हर हर महादेव. ज्यांची लाईक बाकी आहे त्यांनी लाईक करा. चॅनलला जे नवीन आलेले आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. लाईक केलं हो माय ताई, धन्यवाद हो माय, धन्यवाद. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. तुम्हाला लाईव्ह खूप छान असतो, पण काही लोक येऊन घाण करून जातात, त्यांनी ब्लॉक करा पहिले. हो, ते तर आहे. जे आले ना घाण त्यांना मी ब्लॉक करत असते दादा. मग काय करा आता, आपण किती पण चांगलं बोला त्यांच्यासोबत, ते चांगल्याच्या लायकीचेच नसतात तर काय, मग हाकलून द्यायचे, ब्लॉक करायचे डायरेक्ट. करतातच दादा घाण, मग काय करायचं. लाईक केलं आहे, thank you Sandeep दादा. डायरेक्ट ब्लॉक करत असते. ताई असं वाटत आहे ना तुमच्या कोण आहे? अरे कुत्री आहे, तूच कमेंट घाण करून राहिला का बे? अक्कल आहे का नाही रे तुले? मेंटल वाणाच्या का रे? हां, दुसऱ्याले म्हणतं हरामखोरा, हरामखोराच्या पोळच्या का रे लुच्च्या मादरचोद. घे जाय मादरचोद कुठला. 9 नंबरला लाईक केलं. बरं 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 बरं. पट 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 लाईक करा सर्वांनी, स्क्रीनला डबल टॅप करून. अक्कल आहे का याला? स्वतःच म्हणते जो घाण कमेंट करीन त्याला ब्लॉक करा, आणि स्वतःच घाण कमेंट करू राहिला. हां, बारा बोड्याचा कुठचा. काय झालं रे?
आहे, नेट पॅक संपला होता. हो का दादा?
मूर्ख आहेस.
बरं बरं, टाकलाय का हो संजय दादा मग?
हो.
आता रोज लाईव्ह येत नाही का तुम्ही? हो, रोजच येत असते दादा.
हो म्हणजे नाही, नो म्हणजे हो. तू मूर्ख आहेस? तू हुशार आहेस? नाही. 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 नाही.
गंगाधर दादा, जेवण झालं का ताई? नाही, जेवण बाकी आहे दादा.
काय?
शिवाय काय करतोय? खेळून राहिला आटी. कापड व्यवसाय कसा आहे? चांगला आहे.